पुण्याची भाग्यश्री फ़ंड ठरली महिला महाराष्ट्र केसरीची मानकरी. भाग्यश्री फ़ंड पुणे आणि अमृता पुजारी कोल्हापूर यांच्यात रंगली होती अंतिम दंगल. दोन विरुद्ध चार पॉइंटने भाग्यश्री फ़ंड हिने मारली बाजी. देवळीच्या रामदास तडस इंडोर स्टेडियममध्ये सुरू होती महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. आज झालाय अंतिम सामना. महिला कुस्तीपटूला मानाची गदा देऊन आणि महिला महाराष्ट्र केसरी किताब देऊन केले सन्मानित. राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, वर्धा जिल्ह्याचे पालकमंत्री पंकज भोयर, अनिल बोंडे, आमदार प्रताप अडसड हे यावेळी उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाच्या मान्यतेने सुरू होती ही महिला महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा. माजी खासदार व महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष रामदास तडस यांनी केले होते स्पर्धेचे आयोजन.
अ, खूप चांगलं वाटतंय. आज पहिली ट्रिपल महाराष्ट्र केसरी महिला झाली आहे मी. तर अ, सर्वांचंच धन्यवाद मला सपोर्ट केल्याबद्दल. आणि तसंच माझे फॅमिली, आई वडील असतील, माझे हस्बंड असतील, सासू सासरे असतील, त्या सर्वांचा पण खूप मोठा हात आहे या यशामागं. तर सर्वांनाच धन्यवाद मला सपोर्ट केल्याबद्दल. Thank you.
आणि तो इथपर्यंत येण्यासाठी जो परिश्रम लागला त्यासाठी शुभेच्छा.
कष्ट पैलवानाचे पैलवानाच माहिती असतात किती कष्ट करतात, कितपर्यंत कष्ट करतात. म्हणजे जे हारतात त्यांनी पण कष्ट केलेले असतात, ते जिंकतात त्यांनी पण कष्ट केलेले असतात. तर हार जीत म्हणजे म्हणजे जे हारतं ते त्यांनी नेक्स्ट टाइम प्रयत्न करावे आणि कष्ट तर भरपूर करावेच लागतात पैलवान म्हणल्यानंतर. Thank you. हे जे अ, महाराष्ट्र केसरी भरवलेलं तडस साहेबांना, तर हे भरपूर अ, मोठ्या संख्येत मुलींचा पण सहभाग होता आणि भरपूर सुंदर अशा पद्धतीने महाराष्ट्र केसरी घेतलं. तर अ, माझं म्हणणं हेच असेल की दरवर्षी असंच महाराष्ट्र केसरी किंवा इतर स्पर्धा असतील ते घेतल्याने मुलींचं प्रोत्साहन आणि वाढतंय. जसं जसं म्हणजे अ, स्पर्धेचं संख्या वाढतील तसे तसे आपल्या महाराष्ट्राच्या मुली पण खेळाकडे आणि अट्रॅक्ट होतात ते, आणि ती खूप चांगली गोष्ट आहे. सरकारकडे आर्थिक जे आर्थिक सहाय्यता जे जेवढ्या प्लेयरला करता येईल तेवढंच, कारण का बऱ्याच परिवारात आर्थिक मदत नसल्यामुळे पैलवानकी संपते बऱ्याच मुलींची. तर हेच की बाबा आर्थिक मदत जेवढ्या पैलवानांना करता येईल किंवा जेवढ्या खेळाडू खेळाडूंना करता येईल तेवढी करावी.